मुंबईसह राज्यातील एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणूक स्पर्धा महत्त्वाची घडामोड समोर आली आहे. मतदार कार्यक्रम बदलण्यात आला असून दुसरीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांसंबंधीच्या याचिकांवर न्यायालयीन सुनावणी सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंबंधीच्या याचिका या तातडीने ऐका, असे निर्देश Supreme Court ने दिले आहेत. या पार्श्वभूमीवर आरक्षण आणि वॉर्ड रचनेसंबंधीच्या अडतीस याचिकांवर High Court उद्या सुनावणी देणार आहे. दरम्यान मतदार संबंधीच्या चार आव्हान याचिका काल High Court ने फेटाळल्या आहेत. नागपूर आणि औरंगाबाद खंडपीठातील याचिकांवरती आता मुंबईतच सुनावणी होणार आहे. राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या नवीन कार्यक्रमानुसार मतदार महसूल आता चौदा नोव्हेंबरला प्रसिद्ध होईल, तर हरकती आणि आक्षेपांसाठी बावीस नोव्हेंबरपर्यंत मुदत आहे. वॉर्डनिहाय अंतिम मतदार यादी सहा डिसेंबरला आणि मतदार केंद्रनिहाय यादी बारा डिसेंबरला प्रसिद्ध केली जाईल.